भारत देशाची रास मकर आहे आणि मकर राशीला सध्या ग्रहमान कसे असा जर आपण विचार केला तर जेवढे ते अनुकूल आहेत तेवढे अडचणीचे देखील आहे आणि सध्याची परिस्थिती आपण बघतोय पाकिस्तानचा आणि भारताच्या ग्रहांचा जर आपण विचार केला तर निश्चितपणे भारताचे ग्रह सध्या उत्तम आहेत उच्चचे आहेत त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत भारताची बाजू ही, भारता ही वरचढच आहे आणि मला खात्री आहे की मे महिन्यामध्ये महत्वाचे तीन ग्रह बदलतात हे आणि गेल्या महिन्यामध्ये बदललेले शनी महाराज या चार ग्रहांच्या भ्रमणामुळे निश्चितपणे भारत पाकिस्तानमध्ये फार मोठा उत्पाद घडणार आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठं जर कोणाचं नुकसान होणार असेल तर ते पाकिस्तानचं होईल कदाचित वित्त हानी जीवितहानी तर सोडा पण कदाचित त्यांचा भूभाग देखील काही बाबतीमध्ये आपल्याकडे येण्याचा संभव दिसतोय छत्तीस तासामध्ये काहीतरी निश्चित निर्णय होणार आणि एलोसीवर कुठेतरी सुरुवात झालेली दिसेल काय होऊ शकते दाखवा नको त्यांनी समोरासमोर उभे ठाकले तर असं समजा की कदाचित तिसऱ्या महायुद्धाची ही नांदी म्हणता येईल नाही म्हटलं तरी भयंकर लाखो करोडोंच आपल्यावर कर्ज पण आहे आणि अशा परिस्थितीमध्ये युद्धाचा खर्च पचवणं फार अवघड होईल पण तरी देखील आता बघू की काय निर्णय घेत केंद्र सरकार आणि त्यांनी तर आता मोदीजींनी तर कालच्या दिवशी सांगितलं की सगळं मिलिट्रीकडे सोपवलेलं आहे की तुम्हीच वेळ काळ स्थळ निश्चित करा